सावधानता कुठे कुठे बाळगायची, कोणत्या कोणत्या खाद्यपदार्थात भेसळ असेल का, अशा धसक्याने जीवन जगायचं, असाच मोठा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. जसं जसं हवेतलं तापमान कमी होतं, थंडी वाढत जाते, तसं तसं सर्दी, खोकला, ताप असे काही विकार सुरू होतात. प्रतिकारशक्ती ज्यांची कमी असते त्यांना लगेच थंडी बाधायला सुरुवात होते. काही जण जन्मतःच ब्रॉन्कायटिसचा प्रॉब्लेम घेऊन जन्माला येतात. काही जणांची प्रकृती दहावी कॉलेजच्या लाईफमध्ये अस्थमॅटिक व्हायला लागते आणि मग तो अस्थमा मरेपर्यंत सोबत करतो. मग हवेतलं तापमान तर तीन चार महिने असं कमी असणार, थंडी असणार, म्हणून डॉक्टर लोक थंडीमध्ये लहान मुलांना, अशा काही पेशंट्सना थोडीशी त्यांची प्रतिकारशक्ती वाढती राहावी, चांगली राहावी म्हणून अंडी खायला नक्की सांगतात. आता डॉक्टरी सल्ला म्हणून त्यातल्या त्यात एकमेकांमध्ये चर्चा केल्यावर मग सांगितलं जातं, अरे देशी अंडी खा, ती जास्त चांगली असतात. आज साधं अंडं जर सात रुपयाला एक असेल तर देशी अंडं कमीत कमी पाच रुपयांनी त्याच्यापेक्षा महाग असतं. बारा ते चौदा रुपयाला एक देशी अंडं बाजारात मिळतं. अशा परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी साध्या विलायती अंड्याचं उत्पादन होतं पोल्ट्री फार्ममध्ये, ती अंडी एकदम परचेस करायची लाख दोन लाख, आणि त्या पांढऱ्या अंड्यांना त्यातल्या त्यात बारीक साईज बघून थोडासा देशी अंड्यासारखा रंग देण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजेच एका अंड्यामागं आता लाख दोन लाख साधी अंडी जर विकत घेतली तर ती त्यांना काही तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांसारख्या सहा सात रुपयाला एक अंडं पडत नाही. ते नक्कीच त्यांना दोन अडीच रुपयाला पण मिळतं. आणि मग देशी अंडं म्हणून ते विकायचं आहे बारा ते पंधरा रुपयाला.
त्यामुळं अंड्यामागं नऊ दहा रुपयाचं प्रॉफिट हे जेव्हा डोळ्यासमोर दिसतं तेव्हा ही माणसं वाटेल त्या थराला जाऊ शकतात. आता हे कलरिंग कसं करायचं? अक्षरशः कुंकू, पानात घालायची कात, ज्याला आपण हिंदीमध्ये कत्था म्हणतो, आणि अतिशय लोएस्ट क्वालिटीच्या चहाची पत्ती, हे सगळं एकत्रात उकळायचं आणि मग त्याच्यापासून जो काही एक देशी अंड्यासारखा तांबूस कलर तयार होतो तो रंग या लाखो अंड्यांना कसा लागेल याच्यासाठी पुढची प्रक्रिया करायची. यात वापरलं जाणारं कुंकू म्हणजे कत्था, सिंदूर और चाय की पत्ती असं मिसळून एक प्रकारचा रंग तयार करून हुबेहूब देशी अंड्यासारखे अशी ही लाखो अंडी तयार करणं उत्तर प्रदेश मुरादाबाद या ठिकाणी अशा एका ठिकाणी छापा टाकला गेला इंडियन फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटकडनं आणि योग्य ती कारवाई सुरू झाली. छाप्यामध्ये ते बोलतात की अंदाजे एक लाख ते सव्वा लाख अंडी आम्हाला अशी रंग दिलेली सापडली आहेत आणि पुढची अनेक अशी पांढरी अंडी त्याचे ट्रे तिथे पडलेले आढळले, म्हणजे पुढचा लॉट. आता ही दीड लाख अंडी जर बाजारात गेली असती, लाख सव्वा लाख, तर नक्कीच आठ नऊ लाखांनी त्याचं उखळ पांढरं झालं असतं. परंतु ही ज्या विभागात विकली गेली असती त्या विभागात हा रंग देण्यासाठी जे काही कुंकू वापरलं जातं त्याच्यामध्ये पारा असतो, शिसं असतं, याचा आपल्या मानवी शरीरावर विपरीत परिणाम होतो. मग हृदय, किडनी, लिव्हर याच्यावरती परिणाम होणारच. लहान मुलं अंडं उकडून मागतात, मोठी माणसं सत्वर काहीतरी व्हावं म्हणून दुधात घालून कच्चा अंडं पितात, काही आमलेट करून खातात. कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्या रंगाचा अंश कुठेतरी माणसाच्या पोटात जाण्यासारखा नक्की झाला असता.
त्यामुळं हा खूप मोठं रॅकेट या मुरादाबाद शहरातनं उद्ध्वस्त केलं गेलं आहे. सरकारी ऑफिसचा तिथे छापा पडलेला आहे. ही लाख सव्वा लाख अंडी जप्त केलेली आहेत. ती आता त्यांच्या काय असेल त्या तपासणी पथकाच्या नियमांप्रमाणे काही अंडी तपासण्यासाठी घेतली, त्यातून ते निष्पन्न झालं. आता राहिलेल्या स्टॉकचे त्यांच्या त्यांच्या नियमाप्रमाणे तो डिमॉलिश करतील, तो पूर्णपणे स्टॉक नष्ट करतील किंवा जे काय नियमात असेल त्याप्रमाणे पुढच्या स्टेप्स घेतल्या जातील. अशा पद्धतीने खाद्यपदार्थांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जर भेसळ होत असेल तर मात्र आपल्याला नक्कीच या थंडीच्या दिवसात अंडी खाताना, ज्याच्यातनं बऱ्यापैकी प्रोटीन्स मिळतात, प्रत्येक मध्यमवर्गीयाला परवडण्यासारखी गोष्ट आहे. खूप फॅमिलीजमध्ये लहान मुलांच्या आरोग्यासाठी थंडीमध्ये रोज एक अंड सकाळी, एक अंड रात्री झोपताना उकडलेलं अंड मुलांचं तब्येत चांगली राहावी म्हणून देण्याची पद्धत आपल्याकडे खूप कुटुंबांमध्ये हा प्रकार सुरू असतो. कित्येकजणं सकाळी लवकर कामाला जायचं तर झटपट नाश्ता म्हणून अंड्याचा स्टॉक करतात. सकाळच्या वेळेस गडबडीत काय बनवायचं म्हणून फटाफट ब्रेड आमलेट खाऊन काही लोक कामाला निघतात. म्हणजे अंडी सेवन करणं हे तसं पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली गोष्ट आहे. संडे हो या मंडे, रोजाना खाओ अंडे अशी जाहिरात केली जाते. यातनं मिळणारं प्रोटीन खरंच माणसाच्या तब्येतीला चांगलं आहे हे पण सिद्ध होतं. मेडिकल प्रॅक्टिशनर्स तुम्हाला नेहमी ही गोष्ट खाल्ल्यास बरी, तुम्ही खाता का नॉनव्हेज वगैरे, अंडी वगैरे असं विचारून हा सल्ला नक्की देतात. कुठेतरी थोडीफार स्ट्रेंथ नक्की वाढते आणि थंडीच्या दिवसात थोडा तुमच्या शरीराचा उष्मांक हा वाढून थंडीचा त्रास कमी होऊ शकतो. पण नेमकं आता याच पदार्थाला टार्गेट करून थंडीमध्ये आपली तिजोरी कशी भरली जाईल हे बघण्यासाठी असे न जाणो किती ठिकाणी साध्या अंड्यांना देशी अंडी बनवण्याचे कारखाने सुरू आहेत, उपद्व्याप सुरू आहेत. त्यापैकी एक सापडला आहे मुरादाबादमधला, उत्तर प्रदेश या राज्यातला. भारतात असलेली राज्य किती, त्याच्यामध्ये लॉ अँड ऑर्डर खूप चांगल्या रीतीने पाळली जाणारी राज्य किती, त्यामुळं अशा घटना अनेक ठिकाणी घडत असाव्यात असा अंदाज मी तरी व्यक्त करतोय. जे चाललंय ते अतिशय मानवजातीला हानिकारक अशा गोष्टी सुरू आहेत.
फिरोजाबाद उत्तर प्रदेशमधलंच अजून एक, आता अक्षरशः मुरादाबाद, फिरोजाबाद याचे शेवटचे जे शब्द आहेत ना दोन, बाद, म्हणजे बाद असल्यासारख्याच घटना या शहरामध्ये घडत आहेत. पूर्वीसारखे गहू आणणं, ज्वारी आणणं, ते निवडणं, गिरणीमध्ये जाऊन दळून आणणं, आजकाल ज्या काही यंग जनरेशन आहे, नवीन लग्न झालेले, नवीन संसार थाटलेल्या मुली, ज्या जॉब ओरिएंटेड आहेत, करिअर ओरिएंटेड आहेत, त्यांना वेळ नाही आहे. मग बाजारात मिळणारा रेडी आटा, गव्हाचा, ज्वारीचा, बाजरीचा, जिथं जिथं म्हणून हे पीठ तयार मिळतं तिथून ते विकत आणायचं आणि डायरेक्ट घरी आल्यावर चपाती, भाकरी अशा गोष्टी करायच्या. हे सर्रास सुरू आहे. म्हणजेच रेडीमेड आटा याचा खप दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि याच गोष्टीचा फायदा या फिरोजाबादमध्ये घेणारा एक व्यापारी आढळून आला, जो चक्क खडूची पावडर मिक्स करून गहू का आटा असं म्हणून एक प्रॉडक्ट तयार करत होता. सातशे पन्नास क्विंटल असा भेसळयुक्त आटा या टीमला सापडला. म्हणजे उत्तर प्रदेशमधून हा गेहू का आटा म्हणून न जाणो आज कुठल्या कुठल्या राज्यात सप्लाय झाला असेल. एका छोट्याशा छाप्यामध्ये जर सातशे पन्नास क्विंटल म्हणजे एवढी मोठी पोती तिथं सापडली, पावडरची पोती सापडली काही काही, ती पावडर म्हणजे खडूची पावडर आहे, ती बेमालूमपणे ह्याच्यामध्ये मिक्स होऊ शकते. म्हणजेच पाच किलोच्या आट्याच्या पिशवीमध्ये जर समजा दीड किलो ही पावडर टाकली तर प्रत्येक पिशवीमागं त्यांनी सहज अठरा ते वीस रुपये कमवले असं आपण गृहीत धरू शकतो. जी पावडर खडूची मिक्स करायची ती त्यांना होलसेल रेटमध्ये चायनामधून पण खूप मोठ्या प्रमाणात त्याची आवक होते असंही समजतं. अक्षरशः जेवढी मिक्स करायची ती पावडर फक्त दोन ते सव्वा दोन रुपयाची त्याला पडू शकते. म्हणजे स्वतःच्या तिजोऱ्या भरण्यासाठी लोकांच्या जीविताशी खेळ करणारी ही व्यापारी मंडळी ही अशी एक दोन एक दोन तुरळक कुठेतरी सापडतात, एक दोन छापे यशस्वी होतात. पुढे यांचं काय होतं काय नाही, मॅक्झिमम पनिशमेंट तीन वर्षे यांना होऊ शकेल, लाख दोन लाख रुपयाचा दंड होऊ शकेल. पण पुन्हा एखादा व्यक्ती आत गेला म्हणून त्याचं काय दुसरं युनिट बंद राहणार आहे का?
तो गुपचूप परत दुसऱ्या युनिट चालूच ठेवतो. हे का घडतं हे आता सुज्ञास सांगणे न लगे. अशा या गोष्टी, अशा या खाद्यपदार्थांमध्ये भेसळी सुरू आहेत. खाद्यतेलसुद्धा मध्यंतरी मी एक व्हिडिओ केला, त्याच्यात कशी भेसळ होते हेही सांगितलं. अक्षरशः एक लिटर दीड लिटरची बाटली तुम्हाला एक टन दोन टन तेलामध्ये मिक्स केली की पाम तेलपासून म्हणेल त्या ब्रँडचं गोडं तेल, फक्त तुम्ही त्या पत्र्याच्या डब्यावरचा जो काही पोस्टर चिटकवतात ब्रँड नेम ते बदलत राहायचं, तेल एकाच प्रकारचं, सप्लाय वेगवेगळ्या राज्यांमध्ये. अशा पद्धतीने लाखो करोडो रुपयांची उलाढाल करणारी ही बदनाम श्रीमंत माणसं लोकांचे जीव घेत आहेत, असाच एक रिमार्क मारतो. आणि भेसळीपासून सावध राहत आपल्याला आपलं आयुष्य, आपली आयुर्मर्यादा कशी चांगली वाढत राहील आणि कसं आरोग्यसंपन्न जगता येईल हा विचार ज्याचा त्यांनी करण्याची ही वेळ आलेली आहे. कोणते पदार्थ आपण घरात आणायचे, कोणत्या पदार्थात भेसळ असू शकते, कोणते पदार्थ आपण आता या गेहू का आटा ह्याच्यामध्ये जर असं मिक्स होत असेल तर मग तो रेडीमेड आटा खायचा की नाही हे ज्याचं त्यांनी आता ठरवण्याची वेळ आली आहे. असा एकही पदार्थ सापडेना की ज्याच्यात भेसळ नाही आहे. सकाळी उठल्यापासून जी सुरुवात होते दुधापासून ते अगदी तुम्ही रात्री झोपेपर्यंत जे जे काही खाता त्या त्या प्रत्येक ह्याच्यात काही ना काही तुम्हाला भेसळ आहे असं निदर्शनास येईलच. त्यामुळं सावधानता आणि एका जागरूक मनाने घरात लागणाऱ्या पदार्थांची खरेदी याशिवाय आपल्या हातात दुसरं काहीही नाही, काही नाही. कारण शेवटी आपण खूप सामान्य माणसं आहोत. जपून राहणं, जपून पावलं टाकणं आणि स्वतःच्या जीवाला जास्त त्रास होणार नाही, स्वतःला जास्त दवाखाना आपल्या मागं लागणार नाही, आपल्या मागं आणि आपल्या कुटुंबाच्या मागं लागणार नाही, या गोष्टीकडं लक्ष देतच आपण किती सावधानतेने जगू शकतो इतकंच फक्त महत्त्वाचं आहे. चला सावध राहूयात. जमेल तितकी सावधानी आपण आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबियांसाठी सतत बाळगत राहूयात.